तर थांबा.
मुखातून ते शब्द पडले की आज आपल्याला झाडाखाली सत्संग करायचा आहे. खूप सुंदर वाटलं साधसंगजी आणि आज तो नजारा बघायला भेटतो साधसंगजी. शुकराना सद्गुरूचा की असं सुंदर आम्हाला हा नजारा बघण्याचा अवसर प्राप्त.
बस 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 बस
इकडे इकडे.
काठी ना.
इकडचे तुम्ही.
परमार्थ अंग संग आम्हाला दाखवून दिलेला आहे साध संगतजी. मग साध संगतजी, संत महात्मा आम्हाला भजनातून विचारातून समजवतात की साध संगतजी हाजीर नाजीर आहे. मग त्यानेच हा सर्व काही त्याने निर्माण केलेला आहे. आणि आज साध संगतजी रक्तदान शिबिरच्या
सुद्धा कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर आमदार साहेबांबरोबरच आपल्या सर्व ब्रांचचे संयोजक महात्मा, मुख्य महात्मा तसेच अनेक अनेक महात्मा या ठिकाणी उपस्थित आहेतच. आज या ठिकाणी हा शुभ अवसर, शुभ संधी आमच्यासाठी लाभलेली आहे की ह्या रक्तदान करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी सामील झालेलो आहोत. तर या ठिकाणी डॉक्टरांची टीम सुद्धा, मेडिकल ऑफिसर अभिषेक मेस्त्री, नीरज पटेल, नीरव पटेल या ठिकाणी उपस्थित आहे. तर या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, या कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे. फोटोग्राफर सुद्धा या ठिकाणी रेडी आहेत. तर सर्वांनी या ठिकाणी समोर यायचे आहे आणि आजच्या या
सिमरन करून मंगलाचरण घे आणि सिमरन कर.
हाजी
मंगलाचरण घे, सिमरन कर, कापून टाक.
तर या ठिकाणी सर्वांचं ध्यान आहे, सर्वजण सुमरनमध्ये सामील होतील. महाराज की जय. प्रेमाने बोलूया, जोरदार टाळ्या. या ठिकाणी रिबीन कापून माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. एकदा आम्ही पुन्हा या ठिकाणी सर्वांनी टाळ्यांच्या सहयोगाने आम्ही त्यांचा सत्कार करायचा आहे. तर.
या ठिकाणी आलेले सर्व पाहुण्यांचे या आंबेसरी ब्रांचतर्फे सर्वांचे स्वागत आहे. सर्व डॉक्टर वर्गसुद्धा आहे, त्यांचे पण स्वागत आहे.
फोटो बरोबर यायला पाहिजे. बॅनर आणि हे झोपलेले रक्त साहेबांचं. इथं पण सगळ्या समाजाला पण अनाउन्समेंट करतो, कोणी पण येते मध्ये येऊ शकतो, कोणी पण. त्यासाठी मग कधी कधी आम्ही रॅली वगैरे काढतो सगळीकडे, बाहेरचे पण भरपूर येतात. महात्मा बरोबर फोटो साहेबांचा आणि हे झोपलेले हा, तर तिकडून जरा लांबून घेतलं तरी चालेल, पण हे सगळे झोपलेले फक्त हे यायला पाहिजे.
परियवस में आया ना, कहे उतार गुरु ने जब तक पर्दा दूर हटाया ना, कहे उतार गुरु ने जब तक पर्दा दूर हटाया ना. तू ही निरंकार.
माता सुदीक्षा सुंदर हरदेव जी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय. प्यार से कहना धन निरंकार जी. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आनंद आहे, खुशी आहे. ज्याप्रमाणे आजच्या दिन विशेष सर्वांना माहीत आहे की रक्तदान शिबिर अजून सुद्धा जे महात्मा बहीणजी सुद्धा इच्छुक असेल जरूर सत्संगाची ह्या रक्तदानामध्ये आम्ही सामील व्हायचे आहे. आणि सर्वांसाठी पाठीमागे लंगरची व्यवस्था आहे. सर्वांनी लंगरचा आस्वाद घेऊन सत्संगाची हळूहळू आपल्या ठिकाणाकडे घराकडे प्रस्थान व्हायचं आहे. तर जरूर सर्वांनी ध्यान द्यायचं आहे. काउंटरवरून लंगर घेऊन या ठिकाणीच्या झाडाखाली आम्ही लंगर घेऊन लंगरचा आनंद घ्यायचा आहे. प्रसाद.
फक्त सत्संगच मानतो साध संगती, कारण सत्संगमध्ये मला हेच दिसतं साध संगती, तुमची मानवसेवा दिसते, तुमची समाजसेवा दिसते. साध संगती ही जरूरत आहे. साध संगती तुम्ही नसले नसले बरोबर.